नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यासाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी खुशखबर काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. राज्य सरकारी कर्मचारी लोकमत न्यूज नेटवर्क अधिकाऱ्यांनी अनेक वर्षापासूनची जुनी पेन्शन योजना विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात जाहीर होऊ शकते. सेवानिवृत्तांना सामाजिक व आर्थिक सुरक्षा मिळेल अशा पद्धतीने पेन्शन लागू करण्याचे लेखी आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले होते. सेवानिवृत्तीच्या दिवशी असलेल्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम आणि महागाई भत्ता याची एकत्रित रक्कम ही जुन्या पेन्शन योजनेत पेन्शन म्हणून दिली जात असे. नवीन पेन्शन योजनेत कर्मचाऱ्यांच्या वेतनातून मूळ वेतन आणि महागाई भत्त्यात चौदा टक्के आणि कर्मचाऱ्यांचे दहा टक्के योगदान मिळून जी रक्कम येते ती बाजारात गुंतवून त्याच्या परताव्यातून पेन्शन दिली जाते. जुनी पेन्शन आणि नवीन पेन्शनच्या रकमेतील जो फरक आहे तो कर्मचाऱ्यांना तिसऱ्या पेन्शन योजनेत भरून दिला जावा असा सरकारचा प्रयत्न असल्याचे सूत्रांनी सांगितले. कर्मचाऱ्यांचे दहा टक्के अंशदान कापू नका, समजा कापणारच असाल तर निवृत्तीच्या वेळी साठ टक्के रक्कम परत करा अशी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. समितीच्या शिफारसी. माजी अतिरिक्त मुख्य सचिव सुबोध कुमार यांच्या अध्यक्षतेखाली जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत सरकारने एक समिती नेमली होती. या समितीच्या मुख्य शिफारसी अशा होत्या. सर्व कर्मचारी शिक्षकांना सेवानिवृत्तीच्या दिवशी देय वेतनाच्या पन्नास टक्के निवृत्ती वेतन महागाई भत्त्यासह द्यावे. सरकारकडून चौदा टक्के व कर्मचाऱ्याकडून दहा टक्क्यांचे अंशदान कायम ठेवून कर्मचाऱ्यांना दहा टक्केच्या संचित रकमेचा परतावा एन पी एसप्रमाणे लागू करावा. स्वेच्छाधिकार देऊन जी पी एफ सुविधा सुरू करावी. परतफेडीच्या तत्त्वावर अंशदानाच्या संचित रकमेतून काही रक्कम देय करण्याबाबत विचार करावा. सेवेत असताना मृत्यू झाल्यास अंतिम वेतनाच्या साठ टक्के वा कमीत कमी दहा हजार कुटुंब निवृत्ती वेतन द्यावे. मुख्य सचिवासोबत बैठक. फेब्रुवारीत होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात जुन्या पेन्शन योजनेबाबत घोषणा केली जाईल, असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले होते. या पार्श्वभूमीवर मुख्य सचिव नितीन करीर यांच्यासोबत सहा फेब्रुवारी रोजी संघटना प्रतिनिधींसह प्राथमिक चर्चा झाली. यावेळी संघटना प्रतिनिधींना समितीच्या अहवालातील ठळक शिफारसी अवगत करण्यात आल्या. त्यानंतर शुक्रवारी अंतिम चर्चा झाली. या मागणीची पूर्तता करण्यासाठी पाच महत्त्वाच्या शिफारसी केल्या आहेत, अशी माहिती राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीचे निमंत्रक विश्वास काटकर यांनी दिली.